नमस्कार मंडळी, GoldAgeGyan या आपल्या सर्वांच्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं सहर्ष स्वागत. मंडळी, प्रवास म्हटलं की नवनवीन ठिकाणं, नवीन अनुभव आणि थोडीशी अस्वस्थता, विशेषतः स्वच्छतेबाबत. आपल्या वयात आरोग्य हीच खरी संपत्ती आहे आणि प्रवासात जर हायजीनकडं किंवा साफसफाईकडं दुर्लक्ष केलं तर छोटासा संसर्गही मोठ्या त्रासाचं कारण ठरू शकतो. म्हणूनच स्वच्छतेचे सोबती हे आता केवळ लक्झरी नसून आपल्या जीवनशैलीचा भाग बनले आहेत. चला तर मग अशा 10 स्मार्ट, प्रवासात अत्यावश्यक आणि सहज उपलब्ध प्रॉडक्ट्सबद्दल जाणून घेऊया, जे आपल्याला देतात सुरक्षितता, स्वच्छता आणि आत्मविश्वास कुठेही कधीही. या सिरीजमधलं पहिलं प्रॉडक्ट आहे सॅनिटायझिंग वाइप्स किंवा अँटीबॅक्टेरियल वाइप्स. हे नेमकं काय असतं? तर सॅनिटायझिंग वाइप्स म्हणजे अल्कोहोल किंवा अँटीबॅक्टेरियल द्रव्याने भरलेले ओले टिश्यू किंवा कपड्याचे तुकडे असतात, जे त्वचेवरील किंवा वस्तूंवरील जंतूंना मारण्यासाठी वापरले जातात. ज्येष्ठ नागरिकांसाठी याचा उपयोग का महत्त्वाचा आहे? तर कमकुवत इम्युन सिस्टीम म्हणजे वय वाढल्याने शरीराची रोगप्रतिकारक शक्ती कमी होते. अशा वेळी बाहेरच्या प्रवासात संसर्ग होण्याचा धोका अधिक असतो. कुठेही पाण्याचा पर्याय नसतो. साधारण रेल्वे स्टेशन, बस स्टँड असेल, पर्यटन स्थळे असेल, इथे स्वच्छ पाणी किंवा साबण सहज मिळत नाही. सतत स्वच्छतेची गरज. Mobile, table, railing, door handle, seats इत्यादी वस्तूंवर जंतू असतात. त्यांना स्पर्श केल्यानंतर वाईप्सने लगेचच हात पुसता येतात. हे कुठे वापरता येतात? तर हात धुण्याऐवजी एक चांगला पर्याय या वाईप्सने उपलब्ध केलेला आहे. सार्वजनिक ठिकाणी स्पर्श केलेल्या वस्तूंनंतर, जसं की आपण समजा बसने किंवा सार्वजनिक वाहतुकीने कुठे एखाद्या ठिकाणी पोहोचलो आणि नंतर आपल्याला एखादी गोष्ट खायची असेल आणि पाणी वापरायचं नसेल, तर ह्या वाईप्सने आपण हात आपला स्वच्छ धुवू शकतो. मोबाईल, चष्मा, कीबोर्ड, फोन साफ करण्यासाठी वापरू शकतो. रेस्टॉरंटमध्ये टेबल किंवा आपली जी खुर्ची आहे आपण बसतो ती स्वच्छ करण्यासाठी, प्रवासात सीट्स किंवा जे काही आर्मरेस्ट असतात ते स्वच्छ करण्यासाठी आपण हे वापरू शकतो. काय कोणकोणत्या प्रकारचे वाईप्स उपलब्ध आहेत, कोणकोणते ब्रँड्स आहेत? तर डेटॉलचे अँटीसेप्टिक वाईप्स आहेत जे त्वचेसाठी सौम्य आहेत. सॅव्हलॉन या ब्रँडचे पण जास्तीत जास्त जंतुनाशक क्षमता असलेले वाईप्स आहेत. हिमालयाचे आहेत. क्लोरॉक्स नावाची USAची कंपनी आहे, ही मजबूत डिसइन्फेक्टंट आणि घरगुती वापरासाठी चांगले आहेत. दुसरं मदर स्पर्श, 99% पाणी असलेले हे वाईप्स आहेत, संवेदनशील त्वचेसाठी अतिशय योग्य.
याचा वापर करायच्या काही टिप्स काय आहेत? तर प्रत्येक वापरानंतर वाईप्स झाकून ठेवा, नाहीतर ते सुकतात. सार्वजनिक टॉयलेट वापरल्यावर हातांसाठी आणि चेहऱ्यासाठी वेगळे वाईप्स ठेवा. जर त्वचा संवेदनशील असेल तर अल्कोहोल फ्री वाईप्स निवडा. एकाच वाईप्सने अनेक वस्तू किंवा अनेकदा हात पुसू नका, यानं संसर्ग पसरण्याची शक्यता अधिक असते. मंडळी, वयासोबत काळजी वाढते आणि ती काळजी स्वच्छतेच्या सवयींनी पूर्ण होते. प्रवासातील आपला पहिला मित्र सॅनिटायझिंग वाईप्स. दुसरं आपलं आहे हँड सॅनिटायझर अल्कोहोल बेस्ड. याचा उपयोग आपण पाण्याशिवाय हात स्वच्छ करण्यासाठी करू शकतो. करोनाच्या काळात आपण सगळेच या प्रॉडक्टशी परिचित झालेलो आहोत, त्यामुळे त्याबद्दल जास्त काही सांगत नाही. चांगल्या चांगल्या ब्रँडचे म्हणजे डेटॉल, लाईफ बॉय, USAचं प्युरियल आहे, हिमालया, या सगळ्या कंपन्यांचे हँड सॅनिटायझर मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. तिसरं एक हटके प्रॉडक्ट आहे, या बऱ्याच जणांना माहीत नसेल, टॉयलेट सीट सॅनिटायझर स्प्रे. हे नेमकं काय आहे? तर टॉयलेट सीट सॅनिटायझर स्प्रे म्हणजे एक अँटीबॅक्टेरियल आणि अँटी फंगल स्प्रे असतो, जो सार्वजनिक टॉयलेट वापरण्यापूर्वी सीटवर फवारून जंतूंना नष्ट करतो. यामुळे संक्रमण, त्वचेचे संसर्ग किंवा समस्या आणि दुर्गंधीपासून बचाव होतो. हे वेस्टर्न टॉयलेटच्या सीटसाठी हा स्प्रे असतो. ज्येष्ठ नागरिकांसाठी हे का गरजेचं आहे? तर सार्वजनिक टॉयलेटमध्ये स्वच्छतेचा अभाव असतो. बस स्टेशन असेल किंवा रेल्वे स्टेशन असेल, एअरपोर्ट असेल, मॉल असेल, पर्यटन स्थळ असेल, हॉस्पिटल्स असेल, या ठिकाणी अनेक वेळा या सीट ज्या आहेत टॉयलेटच्या त्या अस्वच्छ असतात. आपली त्वचा नाजूक असेल, जर वय वाढल्यावर त्वचा अधिक संवेदनशील होते, अशा वेळी संक्रमित सीटवर बसल्यास खाज, खरूज, rashes, urinary tract infection UTI होण्याचा धोका असतो. बैठक करताना त्रास म्हणजे अनेकांना बसताना आधार लागत असल्यामुळे त्यांना पूर्ण टॉयलेट सीटचा वापर करावा लागतो. यामुळे साफसफाई करणं हे अनिवार्य ठरतं. कसं वापरायचं? टॉयलेट सीटवर स्प्रे 3 ते 4 वेळा फवारायचा, 20 ते 30 सेकंद थांबायचं आणि सीट कोरडी झाल्यानंतर आपण ती बिनदिक्कतपणे वापरू शकतो. कशालाही हात लावण्याची गरजही भासत नाही. कोणकोणत्या ब्रँडचे टॉयलेट सीट स्प्रे उपलब्ध आहेत? तर पी सेफ नावाची कंपनी आहे, भारतात सर्वाधिक लोकप्रिय आहे. 99.99% म्हणजे 99.9% जंतुनाशक क्षमता तिची आहे. सिरोना आहे, त्याच्यात नैसर्गिक घटक आहेत, अँटीबॅक्टेरियल आहे. लाईफ फ्री आहे, वयोवृद्धांसाठी टॉयलेट हायजीन उत्पादनं ती निर्माण करतं. एव्हर्टीन आहे, महिलांसाठी योग्य आहे, सौम्य फॉर्म्युला आहे. डेटॉल विदेशात उपलब्ध आहे, भारतात अजून उपलब्ध व्हायचं आहे. त्याचा क्लासिक अँटीसेप्टिक फॉर्म्युला आहे. प्रवासात याचा उपयोग कुठे होतो?
ट्रेन, बस प्रवासातील पब्लिक टॉयलेट, हॉटेल्स, ढाबे, विमानतळ, रेल्वे स्टेशन, हॉस्पिटल्स, आपण पर्यटनासाठी गेल्यानंतर तिथले टॉयलेट्स वापरायची वेळ आली तर अशा ठिकाणी या स्प्रेचा वापर होऊ शकतो. वापरण्यास अगदी सोपं आहे, कॅरी करायला पण सोपं आहे, कारण पिशवीत ठेवण्यासाठी लहान लहान बॉटल्स येतात. त्वचेच्या आजारांपासून सुरक्षितता मिळते, जंतू आणि विषाणूंना दूर ठेवतो आणि मनशांती मिळते की टॉयलेट वापरताना कसलीही भीती राहत नाही. बरेच ज्येष्ठ नागरिक या संसर्गाच्या भीतीने जे काही नैसर्गिक कॉल आलेला आहे तो दाबून धरतात लघवीचा किंवा टॉयलेटचा, कारण हे पब्लिक टॉयलेट वापरायला नको आणि त्यातनं वेगळ्याच आरोग्याच्या समस्या उद्भवतात, तर त्यापासून मुक्तता या स्प्रेमुळे मिळू शकते. वय कोणतंही असो, जेव्हा आपल्याला सार्वजनिक टॉयलेट वापरावं लागतं तेव्हा टॉयलेट सीट सॅनिटायझर स्प्रे ही आपल्या आरोग्याची पहिली ढाल असते. चौथा आहे डिस्पोजेबल टॉयलेट सीट कव्हर. याच प्रकारासाठी हे दुसरं उत्पादन आहे. हे काय असतं नेमकं? डिस्पोजेबल टॉयलेट सीट कव्हर म्हणजे एक हलकं, पातळ पण मजबूत पेपर किंवा प्लास्टिक बेसचं शीट असतं, जे टॉयलेटच्या सीटवर ठेवून वापरलं जातं. या इमेजमध्ये आपण ते पाहू शकतो. हे कव्हर सीटला थेट स्पर्श न करता सुरक्षितपणे टॉयलेट वापरण्यास मदत करतं. म्हणजे टॉयलेटची जी सीट आहे आणि आपली त्वचा याच्यामध्ये एक ते लेअर तयार करतं आणि कोणत्याही इन्फेक्शन विना आपण ते वापरू शकतो. ज्येष्ठ नागरिकांसाठी याचा उपयोग का महत्त्वाचा? तर त्वचेचा थेट संपर्क टळतो. वयस्कर व्यक्तींना संसर्गाचा धोका जास्त असतो. या कव्हरमुळे त्वचेला थेट टॉयलेट सीटचा संपर्क येत नाही. स्वच्छता आणि मनशांती. सार्वजनिक टॉयलेट वापरताना मनात कायम भीती असते की ही सीट स्वच्छ आहे का? या शंकेवर उपाय म्हणजे हे कव्हर. मूत्रमार्ग व त्वचेचे संसर्ग टळतात. विशेषतः महिलांना आणि ज्येष्ठ नागरिकांना युरिनरी ट्रॅक्ट इन्फेक्शन म्हणजे UTI होण्याची शक्यता अधिक असते आणि हे कव्हर संसर्ग टाळण्यासाठी अतिशय उपयुक्त असतात. मोटिवेशनल उपयोग. काही ज्येष्ठ लोक सार्वजनिक टॉयलेट वापरणं टाळतात आणि हे कव्हर त्यांना प्रवासात टॉयलेट वापरण्याची निश्चिंतता देतं. कसं वापरायचं? तर कव्हर पॅकमधनं काढायचं, टॉयलेट सीटवर पसरवून नीट ठेवा, वापरल्यानंतर फ्लश करा किंवा डस्टबिनमध्ये टाका. काही जे काही उत्पादनं आहेत त्याच्यावरती लिहिलेलं असतं की हे फ्लश करू शकतो, फ्लश करण्यासाठी ते प्रॉडक्ट तयार केलेलं असतं आणि नंतर हात सॅनिटायझरने स्वच्छ करा. कोणकोणत्या ब्रँडचे हे सीट कव्हर आहेत उपलब्ध? तर पी बडी भारतात प्रसिद्ध आहे, बायोडिग्रेडेबल आहे, प्रवासासाठी पॉकेट फ्रेंडली आहे. सिरोना आहे, जर्म फ्री आहे. जर्म फ्री हे ट्रीटेड कव्हर आहे, जास्त काळजी घेणाऱ्यांसाठी.
सिरोना जे आहे ते वॉटरप्रूफ कवर आहे, महिलांसाठी उत्तम आहे. टायडी अप नावाचं ब्रिटनचं एक प्रॉडक्ट आहे, international flushable seat cover. Be safe नावाचं प्लास्टिक बेस कवर आहे, पाण्याचं प्रमाण जास्त असलेल्या टॉयलेटसाठी ते वापरता येऊ शकतं. कुठे वापरता येईल तर railway station, bus terminal, airport, hotels, पर्यटन स्थळं, मॉल्स, सिनेमा हॉल, हॉस्पिटल्स आणि इतर मेडिकल सेंटर्स. याचा फायदा काय? टॉयलेटची सीट स्वच्छ नसतानाही ते वापरता येतं. एकदाच वापरून ते डिस्पोज ऑफ म्हणजे टाकून देता येतं. No cleaning tension. बॅगेत किंवा पर्समध्ये सहज मावणारं, बायोडिग्रेडेबल आणि पर्यावरणपूरक पर्यायही यात मिळतात, त्यामुळे ती पण चिंता नाही. जिथे स्वच्छतेची खात्री नसते तिथे आपण स्वतःची काळजी घेणं हे गरजेचं असतं आणि प्रत्येक टॉयलेट अनुभवाला बनवू शकतो आपण सुरक्षित आणि आत्मविश्वासपूर्ण. डिस्पोजेबल सीट कव्हर हे आपल्या प्रवासातील एक छोटंसं पण ताकदवान शस्त्र आहे. मंडळी, पाचवं प्रॉडक्ट आहे shoe covers, disposable shoe covers. काय असतात हे शू कवर्स? शू कवर्स म्हणजे एकदा वापरण्यासाठी असलेली प्लॅस्टिक, नॉन वोवन किंवा बायोडिग्रेडेबल कापडाची पावसाची रेनकोटसारखी कव्हरिंग, जी आपण आपल्या चपला किंवा बुटांवर चढवतो. त्यामुळे पाय किंवा चपला जमिनीशी थेट संपर्कात येत नाहीत. ज्येष्ठ नागरिकांसाठी याचा उपयोग का महत्त्वाचा आहे? तर प्रवेश करताना चप्पल काढायची वेळ टळते. क्लिनिक्स असेल, काही घरं असेल, काही परदेशी हॉटेल्स असेल किंवा अशा ठिकाणी शू काढण्याची गरज असते. ज्येष्ठ नागरिकांना वाकून चप्पल काढणं त्रासदायक, चप्पल किंवा बूट काढणं त्रासदायक असू शकतं. शरीर अस्वस्थ असल्यास चप्पल न काढता हायजीन राखता येते. काहींना गुडघ्याच्या किंवा पाठीच्या त्रासामुळे वाकून पायातून शू काढणं शक्य नसतं. हॉस्पिटल्स आणि मेडिकल ट्रीटमेंटसाठी आवश्यक. ICU किंवा ऑपरेशन थिएटरमध्ये नातेवाईकांना किंवा पेशंटना शू कव्हर घालूनच प्रवेश दिला जातो. घरात स्वच्छता राखायची असल्यास उपयुक्त आहे. आपलं घर किंवा दुसऱ्यांची घरं स्वच्छ ठेवायची असेल तर शू कव्हर वापरून आपण चप्पल काढण्याची किंवा बूट काढण्याची गरज टाळू शकतो. हे कसं वापरायचं? शू कव्हर आपण हातात घ्यायचं, आपल्या पायातल्या चप्पलवर किंवा शूजवर ते सरकून द्यायचं. लवचिक त्याची पट्टी असल्यामुळे ते घट्ट बसतं. वापरल्यानंतर ते कव्हर डस्टबिनमध्ये टाकून द्यायचं. हात सॅनिटायझरने धुवायचा. कोणकोणत्या ब्रँडची शू कव्हर्स आहेत? तर मेडिमी नावाचं आहे, मेडिकल ग्रेड कव्हर, भारतात सहज उपलब्ध आहे. हेल्थ जिनी चं आहे, स्लिप प्रूफ आहे, पाण्यापासून संरक्षण मिळतं. सेफ वेअर नावाचं हॉस्पिटल यूजसाठी लोकप्रिय असं शू कव्हर मिळतं. 3M ही USA based company आहे, त्यांचं प्रीमियम क्वालिटीचं मजबूत कव्हर मिळतं. जेनेरिक ब्रँड्स ॲमेझॉन, फ्लिपकार्टवरती उपलब्ध आहेत, स्वस्त असतात आणि एकदा वापरण्यासाठी अतिशय योग्य. कुठे कुठे वापरू शकतो?
आपण हे हॉस्पिटल्स आणि क्लिनिक्समध्ये वापरू शकतो. घरी पाहुणे येताना किंवा जेव्हा पावसाळा असेल आणि आपले घरातले कार्पेट्स असतील किंवा फ्लोरिंग असेल तर ते खराब न होऊ देण्यासाठी, परदेशातील काही ठिकाणचे हॉटेल्स असतील, म्युझियम्स असतील, स्वच्छतेसाठी जागरूक असलेल्या घरांमध्ये आपण ते वापरू शकतो. भेटीला जाताना जिथे शू काढणं शक्य नसेल अशा ठिकाणी. याचा फायदा काय, तर पाय न भिजवता किंवा घाण न करता स्वच्छता राखता येते. वयोवृद्धांसाठी शू काढा पुन्हा घाला या त्रासातनं सुटका होते. घर, हॉटेल, पब्लिक प्लेसेसमध्ये स्वच्छता टिकवण्यासाठी अतिशय उत्तम. वापरून फेकण्यासारखं असल्यामुळं कोणताही धोका राहत नाही, कारण ते परत घरी आणायचंच नाही आहे. काही ब्रँड्समध्ये बायोडिग्रेडेबल विकल्पही उपलब्ध. तर स्वच्छतेची खरी सुरुवात होते आपली पायापासून. त्यामुळे जेव्हा वयामुळं थोडं अवघड वाटतं तेव्हा शू कव्हर आपलं काम सहज करतं, सुरक्षिततेचं, स्वच्छतेचं आणि आपल्या सन्मानाचं. सहावं आहे प्रॉडक्ट मास्क N95, FFP2 किंवा 3 प्लाय सर्जिकल. व्हायरस, धूळ, प्रदूषणापासून संरक्षणासाठी हे मास्क वापरात येतात. आपल्या सर्वांना माहीतच आहे हे प्रॉडक्ट करोनाच्या काळात आपण सर्वांनी वापरलेलं आहे, त्यामुळे त्याच्यावरती आपण जास्त चर्चा करत नाही आहे इथे. सातवं प्रॉडक्ट आहे पोर्टेबल वॉटर प्युरिफायर बॉटल किंवा UV steriliser bottle. काय असतं हे नेमकं? ही एक पाण्याची बाटलीसारखी दिसणारी डिव्हाइस असते. या इमेजमध्ये आपण ती पाहतोय, पण त्यात फिल्टरेशन सिस्टीम जसं की चारकोल, नॅनो फिल्टर किंवा UVC light ही बसवलेली असते. यामुळे आपण भरलेलं पाणी ते मग टॅप वॉटर कोणत्याही नळाचं असेल, हॉटेलमधील असेल किंवा रस्त्यावरील असेल तर ते शुद्ध करून पिण्यास योग्य बनवलं जातं. प्रवासात स्वच्छ पाणी मिळेलच याची आपल्याला खात्री नसते, त्यामुळे ज्येष्ठ नागरिकांसाठी हे अतिशय गरजेचं उत्पादन आहे. स्टेशन असेल, ट्रेकिंगला जाताना, पर्यटन स्थळं, हॉटेल्स येथे पिण्याचं पाणी दूषित असू शकतं. पचनसंस्थेची कमजोरी, वय वाढल्यानंतर थोडंसं दूषित पाणीही आपल्याला आजारी करू शकतं. त्यामुळे आपण हे फिल्टर, पोर्टेबल फिल्टर वापरणं कधीही शहाणपणाचं ठरतं. इम्युनिटी कमी असते, त्यामुळे पाण्यातील जंतू लवकर शरीरावर परिणाम करतात. एकदा फिल्टर केलेलं पाणी हे 24 ते 48 तास टिकतं, त्यामुळे वेळोवेळी पाणी शोधण्याची गरजही पडत नाही. याच्यात काय काय प्रकार आहेत, तर एक ॲक्टिवेटेड कार्बन फिल्टर बॉटल्स असतात जे गंध, क्लोरीन, धातू शोषतात आणि सामान्य पाण्याच्या स्वादात सुधारणा होते. UV steriliser bottles असतात ज्या UVC light वापरून बॅक्टेरिया, व्हायरस नष्ट करतात. जवळपास 100% म्हणजे 99.9% जंतुनाशक क्षमता आहे. स्ट्रॉ टाईप फिल्टर्स आहेत जे बाटलीतून प्यायल्यावर फिल्टरिंग होतं, ट्रेकिंगसाठी उपयुक्त आहेत. कोणकोणत्या ब्रँडचे फिल्टर आहेत भारतामध्ये अवेलेबल? तर लाईफ स्ट्रॉ नावाची USAची कंपनी आहे, यांचं जे काही फिल्टर आहे तो जागतिक आरोग्य संघटनेनं मान्यता प्राप्त असा आहे. फिल्टर स्ट्रॉ पद्धतीची ही बॉटल येते.
फिलिप्सचा गो झिरो नावाचं एक बॉटल आहे, UV sterilisation plus chargeable, प्रवासात आदर्श आहे. क्रेझी कॅप USAची कंपनी आहे. स्मार्ट कॅप असलेली UVची बाटली, त्याचं फॅन्सी व्हर्जन पण उपलब्ध आहे. केंट अल्कलाईन बॉटल इंडियामध्येही मिळते, भारतात बनलेली आहे, बेसिक फिल्टर असतो. टॅप वॉटर ही युरोपमध्ये मिळते, शहरी प्रवासासाठी उत्तम आहे, पर्यावरण पूरक देखील आहे. कशी वापरतात? तर पाण्याने बाटली आपण भरायची, कोणतंही नळाचं किंवा बाटलीमधलं पाणी घेऊ शकतो, बटन दाबू शकतो, UV किंवा फिल्टरिंग सुरू होतं, 60 ते 90 सेकंदात पाणी प्यायचं पाणी तयार होतं आणि हा फिल्टर फक्त एक 2 ते 3 महिन्यानंतर बदलायला लागतो. आता मित्रांनो, तुम्ही म्हणाल की मिनरल वॉटर तर सगळीकडे अवेलेबल असतं, मग ह्याची गरज काय? तर मिनरल वॉटरचे ज्या स्टँडर्ड कंपन्या आहेत त्यांचंच पाणी सगळीकडे उपलब्ध असेल असं नाही. समजा आपण एखाद्या ठिकाणी फिरायला गेलो आणि ट्रेक करून वरती गेलो आणि तिथे काहीतरी वेगळ्याच कंपनीचं, म्हणजे जिच्यावरती आपण विश्वास ठेवू शकणार नाही अशा कंपनीचे बॉटल्ड वॉटर किंवा मिनरल वॉटर असेल, तर काय गॅरंटी ना की ते खऱ्या अर्थाने प्रोसेस्ड वॉटर आहे म्हणून. तर असे पाणी वापरायची वेळ आल्यानंतर आपण तेच पाणी या बॉटलमध्ये टाकून स्वच्छ करून डबल खात्री करून घेऊ शकतो. हे कुठे कुठे वापरता येतं? तर ट्रेनचा प्रवास, बसचा प्रवास, विमानाचा प्रवास, परदेशात किंवा देशात आपण फिरताना, दुर्गम भागामध्ये, टुरिस्ट स्पॉट्सला, ट्रेकिंगला जाताना, हॉटेल्स असेल, धर्मशाळा असेल, लॉज असेल किंवा जिथे RO पाण्याची खात्री नाही. मंडळी, आपण बऱ्याच ठिकाणी RO पाणी देतं असं सांगतात, पण ते जे ROचं युनिट आहे ते साफ आहे का, त्यातला फिल्टर स्वच्छ केलेला आहे का, सार्वजनिक ठिकाणची गोष्ट करतोय आपण, तर त्याची काहीही गॅरंटी नसते. पाण्याची गॅरंटी कोणीही देऊ शकत नाही. त्यामुळे आपण आपली काळजी घेणं कधीही संयुक्तिक राहतं. याचा फायदा काय? कुठेही स्वच्छ पाणी सहज मिळवता येतं, प्लास्टिक बॉटल खरेदीचा खर्चही वाचतो, पोटाच्या त्रासांपासून संरक्षण मिळतं. UV बॉटल्समध्ये स्मार्ट लाईट इंडिकेटर असतो, बॅगमध्ये सहज मावते, हलकं आणि पोर्टेबल असल्यामुळे. त्यामुळे मंडळी, स्वच्छ पाणी ही केवळ सवय नाही, तर ती एक आरोग्यविषयक आवश्यकता आहे. ज्येष्ठ नागरिकांनी प्रवासात स्वतःच्या हातात एक प्युरिफायर बॉटल ठेवल्यास तब्येतीचं रक्षण होतं, खर्चात बचत होते आणि मनशांती मिळते ती वेगळीच. पुढचं प्रॉडक्ट आहे ट्रॅव्हल बॉडी वॉश शीट्स किंवा नो रिन्स शॅम्पू वाईप्स. हे काय आहे नेमकं? तर ही विशेषतः ओलसर टिश्यू शीट्स किंवा क्लिनिंग वाईप्स असतात, ज्यात सौम्य साबण, मॉइश्चरायझर आणि अँटीबॅक्टेरियल घटक मिसळलेले असतात. यांचा उपयोग अंघोळ किंवा केस धुण्याऐवजी पाणी न वापरता शरीर किंवा डोकं स्वच्छ ठेवण्यासाठी केला जातो. जेव्हा आपण थंड हवेच्या ठिकाणी जातो, समजा मनाली असेल, शिमला असेल, जिथे टेम्परेचर अगदी कमी झालेलं असतं आणि आंघोळ करणं हे खास करून ज्येष्ठ नागरिकांसाठी आंघोळ करणं हा पर्याय, पाण्याने आंघोळ करणं हा पर्याय जेव्हा नसतो तब्येतीच्या कारणासाठी, तर हे क्लिनिंग वाईप्स आपण आंघोळीला एक चांगला पर्याय म्हणून वापरू शकतो. ज्येष्ठ नागरिकांसाठी का उपयोगी आहे? तर प्रवासात पाणी किंवा बाथरूमची सोय नसेल, ट्रेन असेल, ट्रेक असेल, विमान प्रवास, धर्मशाळा किंवा दुर्गम भागात जेव्हा पूर्ण आंघोळ शक्य नसेल तेव्हा ही शीट्स वापरता येतात. शरीराची हालचाल मर्यादित असेल, काही ज्येष्ठ नागरिकांना हालचाल करत आंघोळ करणं कठीण जातं, उदाहरणार्थ गुडघेदुखी असेल, स्लिप डिस्क असेल इत्यादी, त्यांच्यासाठी या शीट्स म्हणजे एक वरदानच आहेत. कोमल त्वचेची काळजी, या शीट्स सामान्य साबणासारखी सुकटवणाऱ्या नसून मुलायम आणि त्वचेला अनुरूप असतात. थंड हवामानात उपयोगी, जसं आधी सांगितलं, थंड प्रदेशात राहणाऱ्यांना रोज आंघोळ करणं शक्य नसतं जेव्हा, तेव्हा शरीराची स्वच्छता राखण्यासाठी हा सोपा मार्ग असू शकतो. कसं वापरतात? तर बॉडी वॉश शीट्स या 1 ते 2 वाईप्स घेऊन शरीराच्या प्रत्येक भागावरनं ते फिरवायच्या, साफ करायचा, हात, मान, पाठीचा भाग, पाय, आणि वापरल्यानंतर त्या फेकून द्यायच्या. त्यामुळे पाणी किंवा टॉवेलची गरजच उरत नाही. नो रिन्स शॅम्पू वाईप्ससाठी काय आहेत वापरायची टिप्स काय आहेत? केसांमध्ये हलका हाताने वाईप फिरवायच्या, त्यातनं तेल, धूळ, घाम आणि दुर्गंधी दूर होते केसांमधली आणि केस ओलसर पण स्वच्छ वाटतात. आणि कोरडं करण्यासाठी फक्त टॉवेलने नंतर हलकं पुसायचं असतं. कोणकोणत्या ब्रँडचे हे वाईप्स अवेलेबल आहेत? नर्चर नावाचा ब्रँड आहे, हॉस्पिटल ग्रेड, जास्त प्रभावी आहे, USAचा ब्रँड आहे. नो रिन्स नावाचं एक आहे, ते नासा वापरतं, स्पेससाठी विकसित केलेलं आहे, प्रीमियम ब्रँड आहे. हिमालया जेंटल वाईप्स आहेत, नैसर्गिक घटक आहेत, त्यात सौम्य सुगंध आहे. क्लेन्स्टा वॉटरलेस वॉश भारतात उपलब्ध आहे, बायोडिग्रेडेबल असतात, त्यामुळे तुम्ही डिस्पोज ऑफ बिंदासपणे करू शकता. सॅव्हलॉन स्वस्थ इंडिया वाईप्स अँटीबॅक्टेरियल आणि सहज वापरता येण्याजोगे. याचा वापर कुठे? लांब प्रवास असेल बसचा, ट्रेनचा, हॉस्पिटलमध्ये अंथरुणावर असणाऱ्या रुग्णांसाठी, थंड हवामानात, ट्रेकिंग किंवा पिकनिक किंवा वृद्धाश्रमामध्ये, परदेशातील प्रवासात, बाथरूमच नाही अशा ठिकाणी आपण हे वाईप्स वापरून आपली आंघोळीला पर्याय उपलब्ध करून देऊ शकतो. फायदे म्हणजे तेच, पाण्याची गरज नाही, त्वचेला इरिटेशन होत नाही, चटकन स्वच्छता मिळवता येते, सुगंधी आणि फ्रेश वाटतं. प्रवासात हलकं आणि एकदम फोल्डेबल पॅकिंग असल्यामुळे कॅरी करणं सोपं आहे. स्वच्छता ही केवळ गरज नाही, तर ती मानसिक ताजेपणाची देखील गुरुकिल्ली आहे. त्यामुळे आंघोळ न करता पण स्वच्छ राहणं शक्य आहे, फक्त योग्य शीट्स आणि वाईप्स हाताशी असाव्यात. नववं प्रॉडक्ट आहे फेस मास्टर्स टिश्यू किंवा सॉफ्ट नॅपकिन्स. हे काय आहे नेमकं? तर हे विशेषतः चेहऱ्याच्या स्वच्छतेसाठी वापरण्यात येणारे अल्ट्रा सॉफ्ट, त्वचेला सौम्य असणारे टिश्यू पेपर्स किंवा कापडी नॅपकिन्स असतात.
यांचा उपयोग घाम पुसण्यासाठी, चेहरा कोरडा स्वच्छ ठेवण्यासाठी किंवा सौम्य स्किन क्लिनिंगसाठी होतो. ज्येष्ठ नागरिकांसाठी हे का गरजेचं आहे? तर त्वचा संवेदनशील झालेली असते वय वाढल्यानंतर, ती अधिक नाजूक, कोरडी किंवा अशी काय म्हणतील त्याला, शुष्कपणा आलेला असतो. तर साध्या रुमालाने घासल्यास स्किनला इजा होऊ शकते. प्रवासात फेस वॉश शक्य नसेल तर आपण हे वाईप्स वापरू शकतो, टिश्यू वापरू शकतो. स्वतःच्या वापरासाठी टिश्यू वेगळे ठेवल्यास हायजीन टिकवता येते. म्हणजे सार्वजनिक टॉवेल्स किंवा हे वापरण्यापेक्षा स्वतःचे नॅपकिन्स हे अधिक सुरक्षित. थंडी, उन्हाळा किंवा दमट हवामानात सुद्धा उपयोगी. हवामानानुसार त्वचेवर होणारे परिणाम या टिश्यू पेपरमुळे सहज हाताळता येतात. कसं वापरायचं? घाम, धूळ किंवा तेलकटपणा चेहऱ्यावरचा पुसण्यासाठी चेहऱ्यावर सौम्यपणे दाबून वापरायचं, घासायचं नसतं. डोळे, नाकाजवळ हलक्या हातानं वापरणे. एकच टिश्यू अनेक वेळा वापरू नये, यामुळे संसर्ग होऊ शकतो. आणि सॉफ्ट नॅपकिन असल्यानं रोज धुणं गरजेचं. कोणत्या ब्रँडचे आहेत हे सॉफ्ट टिश्यू उपलब्ध? क्लिनेक्सचा आहे, अति नरम फेस टिश्यू, सर्दी असलेल्या लोकांसाठी खास उपयुक्त. ओरिगामीचा आहे, भारतात तयार झालेला अँटीबॅक्टेरियल टिश्यू आहे. स्कॉट नावाचा डायरीच्या कागदासारखा टिकाऊ पण सौम्य. हिमालया हर्बल वाईप्स, नैसर्गिक घटकांसह हे वाईप्स मिळतात. मिनिसो किंवा मुजी हा एक जपानी ब्रँड आहे, हलकं सुंदर पॅकिंग आणि हायजीनवरती त्याचा फोकस असतो. कोणत्या ठिकाणी उपयोगी पडतात ये? ट्रेन, विमान, बस प्रवासात, मंदिर, हॉटेल, सार्वजनिक ठिकाणी, जेवणानंतर हात आणि चेहरा पुसण्यासाठी, उन्हाळ्यात दमट हवामानात, सर्दी खोकला असताना नाक पुसण्यासाठी, नॅपकिन देणं अयोग्य वाटणाऱ्या ठिकाणी सौम्य पर्याय. याचे फायदे काय आहेत? तर सौम्य आणि हायपर ॲलर्जिक त्वचेसाठी सुरक्षित, एकदा वापरून टाकता येणारे, स्वच्छतेची खात्री देतात, बॅगेत किंवा पर्समध्ये सहज ठेवता येतात, नैसर्गिक आणि पर्यावरणपूरक पर्याय उपलब्ध आहेत. काही ब्रँड्समध्ये हलकासा सुगंध असतो जो आपला ताजेपणा वाढवतो. त्यामुळे वय वाढलं तरी ताजेपणा कमी होऊ द्यायचा नाही. चेहऱ्यावर घाम, धूळ किंवा थकवा सहज पुसायचा असेल तर फेस टिश्यू किंवा सॉफ्ट नॅपकिन्स हे आपलं स्वतःचं खिशातलं सौंदर्य आणि आरोग्य राखण्याचं गुपित आहे मित्रांनो. दहावं आणि शेवटचं प्रॉडक्ट आहे सॉलिड किंवा पेपर सोप, पेपर साबण किंवा ट्रॅव्हल फ्रेंडली साबणाच्या स्ट्रिप्स. याचा उपयोग काय? तर हात धुण्यासाठी पाणी असल्यास उपयोगी. याचे ब्रँड्स पण पी सेफ, इको ट्रॅव्हलर्स, ट्रॅव्हलॉन या ब्रँडचे सोप स्ट्रिप्स आपल्याला मिळतात. हे सगळे प्रॉडक्ट्स आपल्याला ॲमेझॉन, फ्लिपकार्ट, फार्म इझी किंवा ज्येष्ठ नागरिकांसाठीच्या ज्या काही खास साईट्स असतात seniority.in वरती सहज उपलब्ध आहेत. प्रवासाला निघताना आपण याची एक हायजीन किट पण नक्की तयार करू शकतो.
मंडळी, वय कितीही असो, आपण जिथे जिथे जाऊ तिथे आपली शिस्त, स्वच्छता आणि आरोग्याची काळजी ही आपली ओळख असायला हवी. प्रवासात हायजीन म्हणजे केवळ सवय नाही, ती आपल्या तब्येतीची ढाल आहे. ही छोटी छोटी साधनं, सॅनिटायझर, टिश्यू, प्युरिफायर बॉटल्स केवळ वस्तू नाहीत, तर आपल्या आत्मसन्मानाचे रक्षक आहेत. त्यामुळे पुढच्या वेळेस तुम्ही प्रवासाला निघालात तेव्हा या साथीदारांना सोबत ठेवा आणि जगा प्रत्येक प्रवास ऊर्जावान, सुरक्षित आणि आनंददायी. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा. तुमची काही प्रतिक्रिया असेल तर ती कमेंट करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण या साध्या साध्या आणि स्वस्त गोष्टी आहेत पण आरोग्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. खास करून आपण सार्वजनिक स्वच्छतागृह वापरायची जेव्हा वेळ येते त्यासाठी यातल्या बऱ्याचशा गोष्टी आपण नक्की वापरू शकतो. आणि आपण जर GoldAgeGyan या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशीच तुमच्या कामाची खूप उपयुक्त अशी माहिती आपण, हटके माहिती आपण कायम आपल्या व्हिडिओद्वारे देत असतो. त्यामुळे या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओत नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.